पंचायत समिती आरमोरी घेऊन येते एकल नृत्य इश्काचा बाण, सादरकर्त्या अश्विनी गेडाम.
नार देखणी केस सोडुनी पाठीवर मोकळे, नकळत ये कुठून ती धुंद मोगरा आसमंती दरवळे. वळून पाहते हसून लाजते, हृदय आज होई काकुळे. नारी ग, नारी ग, नारी ग, चिरली. नारी ग, नारी ग, नारी ग, चिरली.
गुलजार मदन मंजिरी, सूरत साजिरी, मोराचा डौला. दातात दाबुनी ओठ, नजर ही थेट फेकते जाळ. रती जणू मदनाची उभी, जशी वीज उमटावी नभी. मनातल्या कैद्यातील छबी, लखलख मी चांदणी. आली नगरही नार करून शृंगार, ज्वालीच्या तोऱ्यात मस्तीचे झोपाळ, काळीज बेजार नजरेची कट्यार.
इश्काचा बाण सुटला बाई, काळजात खोल खोल गुंतला. इश्काचा बाण सुटला बाई, काळजात खोल खोल गुंतला.
तोल्या कसा घसावरू, किती मी यावरू भरल्या ज्वानीला. नाजूक कमरेवरी ग छुम छुम करी चांदीचा छल्ला. हा, छेडू नका ना पावन, नजर रोखून आड वाटेला. न न न न धरू नका ना हातात हा हात दाबून, उमर माझी 16. गोऱ्या गोऱ्या खांद्यावरचा तीर जीवाला छळतो ग, धडधड मारे काळीज.
पाहून एकच ठोका चुकतो ग.
गोऱ्या गोऱ्या खांद्यावरचा तीर जीवाला छळतो ग. धडधड मारे काळीज पाहून एकच ठोका चुकतो ग.
रंगात रूपानं आलं या तुफान, वाऱ्याच्या वेगानं इश्काचं उधाण, अंगात भिरुन घालते थैमान ही.
इश्काचा बाण सुटला बाई, काळजात खोल खोल रुतला. इश्काचा बाण सुटला बाई, काळजात खोल खोल रुतला. हे गुलजार मदन मंजिरी, सुरत साजिरी, मोराचा डौल, दातात दाबुनी ओठ, नजर ही थेट फेकते जाळ. रती मदनाची उभी, जशी वीज उमटली नभी, मनातल्या ऐन्यातील छबी, लखलख ही चांदणी. इश्काचा बाण सुटला बाई, काळजात खोल खोल रुतला. इश्काचा बाण सुटला बाई, काळजात खोल खोल रुतला. इश्काचा बाण सुटला बाई बाई, काळजात खोल खोल रुतला. इश्काचा बाण सुटला बाई बाई, काळजात खोल खोल रुतला.
खूप छान, खूप छान. जोरदार टाळ्या झाले पाहिजे. आणि यानंतर
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.